नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या साडीवरची blousedesign. तर हा ब्लाऊज आहे रेड कलरचा आणि त्यामधला मी एक ईत असा म्हणजे साडीतला कपडा कट करून घेतलेला आहे डिझाईनसाठी. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, ब्लाऊजला दोन बाजूनी काट आलेले, एक छोटा काट आहे, एक मोठा काट आहे. मोठा काट आपण बाहीसाठी वापरणार आहोत आणि जो छोटा काट आलेला आहे तो मी पाठीच्या भागासाठी म्हणजे यूज करणार आहे. ठीक आहे. तर बघा, इथे खुला गळा घेतलेला आहे मी 2.5 इंच आणि गळा लांबी आहे 9 इंच. 9 इंचावरती मार्क करून घेत आहे आणि पुन्हा 2.5 इंचावरतीच आपण इथे बॉक्स आखून घेणार आहोत, मार्क करून घेणार आहोत, जिथे आपल्याला गळ्याचा शेप ड्रॉ करायचा आहे त्यासाठी. तर शोल्डर आहे मी 3.5 इंच घेतलेला आहे, मुंडा आहे 7 इंच आणि घडी घेतलेली आहे छातीची 12 इंच आणि पूर्ण उंची आहे 15. ठीक आहे. तर पूर्ण माप मी तुम्हाला इथे दाखवून दिलेले आहेत. तर हा माझ्या नणंदबाईचा ब्लाऊज आहे. ॲक्च्युली या अगोदर पण एका नंदाचा शिवला होता, हा दुसऱ्या म्हणजे 3 ननंद आहेत त्यातल्या दुसऱ्या नंदाचा ब्लाऊज आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी हा पानगळ्याचा शेप कटिंग करून घेतलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण नक्की बघा.
त्यानंतर मी इथे कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि हा आपण डबल फोल्डमध्ये फोल्ड करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला पाठीचा भाग इथे ठेवून घ्यायचा आहे.
आणि तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप प्रेरणा मिळते की आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवावेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवावेत. जर तुम्हाला शिवणकामाची आवड असेल तर नक्कीच आपल्या varsha fashion चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा जो खाली मी स्क्वेअर कट करून घेत आहे हा विदाऊट मेजरमेंट आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने छोटा मोठा पण घेऊ शकता. तर आता आपण जिथे मार्किंग केलेली आहे कॅनव्हास पेपरला बरोबर तिथेच कटिंग करून घेत आहोत. तर हा जो स्क्वेअर मी कट केलेला आहे त्याच मापाचे सेम आपल्याला 3 स्क्वेअर कट करून घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्ही छोटा मोठा कट करून घेऊ शकता, पण तीनही स्क्वेअर आपले सेम एकाच मापाचे असले पाहिजे. ठीक आहे. तर मी तीनही स्क्वेअर म्हणजे कॅनव्हास पेपरचे कटिंग करून घेते.
तर हा जो कॅनव्हास पेपर आहे तुम्ही याला इस्त्री पण फिरून घेऊ शकता, पण मी इथे टाचणीच लावून घेत आहे. तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही इथे करून घेऊ शकता, इस्त्री फिरून घेऊ शकता. तर मधला माप 5 इंच आहे ते आपण चेक करून घेत आहोत पुन्हा पुन्हा. तर बघा कमरेच्या मापाने जी राईट साईड आहे आपल्या ब्लाऊजची त्याच बाजूने आपण अस्तर ठेवून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला ते पलटी मारून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपल्याला वेगळी कंबरपट्टी लावण्याची गरज पडत नाही आणि आपला ब्लाऊज कमीत कमी वेळामध्ये शिवून तयार होतो. तर खूप सावकाश आणि साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला blousedesign कशी बनवायची ते दाखवत आहे. तर बघा जो आपण ही पॅचची डिझाईन बनवलेली आहे ती अशा पद्धतीने म्हणजे अस्तरच्या बाजूने राईट साईडची बाजू आपण अस्तरच्या बाजूने ठेवून घेत आहोत, जेणेकरून आपल्याला हे पलटी मारून घ्यायची आहे जे पॅच तयार केलेला आहे आपण तो. आणि मध्यभागापासूनच स्टिचिंग करायला सुरुवात करायची. असं केल्यामुळे काय होतं, जो आपला पानाचा शेप आहे, पानगळ्याचा आकार, तो चेंज होत नाही. त्यासाठी आपण बरोबर मध्यभागापासूनच स्टिचिंग करायला सुरुवात करत आहोत. आणि अशा पद्धतीने आपल्याला तो पलटी मारून घ्यायचा आहे आणि पुन्हा यावरती आपल्याला टॉप स्टिच पण देऊन घ्यायची आहे.
स्क्वेअरसाठी मी हा काट वापरणार होते, तर आता सध्या मी हाच कपडा वापरते, कारण की हा दोन्ही पण मॅच होईल. हा काट इथे मॅच होणार नाही, त्यामुळे मी इथे हाच ब्लाऊज साडीतला काढलेला जो कपडा आहे तोच ठेवून स्टिच करून घेते. तर मी इथे माझ्याकडे गोल्डन कलरची लेस आहे ती मी लावून घेत आहे व्यवस्थित.
नंतर माझ्याकडे हे शोचे बटणं आहेत, ते आपण इथे नंतर सुई आणि धाग्याने लावून घेणार आहोत अशा पद्धतीने. ठीक आहे, तर मी हे स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते पुढे. तर बघा मग फायनली अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी pachworkblouse design बनवून तयार झाली आहे आणि शिवायला अगदी सिंपल आहे, जास्त वेळ पण नाही लागत, कमीत कमी वेळामध्ये बनवून तयार होते. तर कशी वाटली तुम्हाला ही blousedesign ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे लेस लावून घेऊ शकता आणि प्लस इथं नॉड पण लावू शकता, म्हणजे रेडीमेड नाडी पण लावू शकता. जसं तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही याच्यात आणखी चेंजेस करू शकता. ठीक आहे, तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल मी तुमचे खूप मनापासून आभारी आहे. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.